रिक्षांची पासिंग बंद करा, आरटीओ कार्यालय एजंट मुक्त करा, प्रत्येक दिवशी लायसन्स बॅचची ट्रायल ठेवणे इत्यादी मागण्यांसाठी महाराष्ट्र वाहतूक सेनेतर्फे आरटीओ कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. शहरात मीटर शेअरिंग दरफलकांची जनजागृती मोहीम राबवण्यात यावी, नवीन परवाने सुरू असलेले ते तात्काळ बंद करण्यात यावे, काळी पिवळी टॅक्सीच्या परवान्याबाबत झालेला बदल रद्द करण्यात यावा, अवैध ओव्हरलोड चालणाऱ्या ट्रान्सपोर्ट कंपन्यांच्या वाहनांवर कार्यवाही करण्यात यावी, या आणि इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र वाहतूक सेनेतर्फे आरटीओ कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच विविध मागण्यांचे निवेदन प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना देण्यात आले.
आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहतूकदारांचे अनेक विषय प्रलंबित होते. आमचे या विभागाचे जिल्हाप्रमुख सलीमभाई हे सतत त्या ठिकाणी पाठपुरावा करत होते आणि योगायोगाने आज माझा ह्या ठिकाणी दौरा होता. त्या अनुषंगाने त्यांना मी सांगितलं की आज आपण आरटीओ साहेबांची भेट घेऊया, संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊया आणि आपले काय विषय असतील त्या बाबतीमध्ये चर्चा करून आपण त्यानंतर मार्ग काढूया. त्या संबंधाने आरटीओ साहेबांची भेट झाली, सगळे IME सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांची भेट झाली आणि जरा दोन चार ज्या याच्यामध्ये महत्त्वाचे रिक्षा विषय आहेत ते L5 auto rickshaw असेल किंवा अनधिकृत बसच्या माध्यमातून, कंपनीच्या बसच्या माध्यमातून जी वाहतूक केली जाते, त्यामुळे खऱ्या अर्थाने जो थ्री व्हीलरवाला असेल किंवा शासनाच्या निर्णयानुसार जो व्यवसाय करत असेल त्याचा व्यवसाय बुडत होता. त्या दृष्टिकोनातून आपण केलं. आरटीओ कार्यालयामध्ये एजंटचा सुळसुळाट झाला आहे अशी तक्रार स्थानिक पदाधिकाऱ्यांची होती, त्या संबंधात चर्चा करण्यात आली आणि समाधान आणि आनंद ह्याच्यासाठी वाटतो आहे की आरटीओ साहेबांनी सुद्धा एक चांगली सकारात्मक भूमिका घेतली चर्चेमध्ये आणि जे जे प्रॉब्लेम आहेत महत्त्वाचे त्या प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये, अडचणीच्या बाबतीमध्ये आपण लवकरच तोडगा काढून आपण वाहतूकदारांना न्याय देण्याचा प्रयत्न करू अशी एक प्रांजळ भूमिका घेतली. त्याबद्दल त्यांचंही आम्हाला अभिनंदन करणं गरजेचं आहे, समाधान व्यक्त करणं गरजेचं आहे.
सर, आपल्या संघटनेकडून वेळ अधिकाऱ्यांकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही, काय कारण आहे? आपली सत्ता नाही याचा हा परिणाम आहे का?
सत्ता आमची नाही याचा परिणाम आम्हाला कधीच होत नाही.
का संघटना कमजोर झाली आहे मग?
कारण नाही, शिवसेना बाळासाहेब ठाकरे ही संघटना सत्तेसाठी जन्मच झाला नाही. शिवसेनेचा जन्म वंदनीय शिवसेना प्रमुखांनी किंवा प्रबोधनकारांनी जो दिला तो सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून काम करण्यासाठी शिवसेना संघटनेची स्थापना झाली. सत्ता येते सत्ता जाते तो विषय महत्त्वाचा नाही आहे. सत्तेमधले कार्यकर्ते महत्त्वाचे नाही आहेत, परंतु पक्षाचे कार्यकर्ते जमिनीवर किती काम करतायत, लोकांसाठी किती काम करतात हा विषय महत्त्वाचा आहे. त्यानुसार आज जी सकारात्मक चर्चा झाली आहे त्या सकारात्मक चर्चेचा जर उद्या जर त्याच्यामध्ये काही निर्णय होत नसेल पॉझिटिव्ह तर त्यानंतर रस्त्यावर उतरून